Friends, the Ayurvedic Mentor YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता पण आपण संस्कृतचा पेपर वनमधला आपण आपण काल समास चालू केला, आपण समास चालू केलेलाच होता, आपण काल रिझ्यूम केला. तर काल आपण कोणता समास बघितला? काल आपण तत्पुरुष समास बघितला. त्याआधी आपण अव्ययीभाव समास बघितला होता. अव्ययीभाव समासाचे मी एक्झाम्पल सुद्धा एक्झाम्पलसुद्धा प्रॅक्टिस करून घेतले होते चांगले, ठीक आहे. तर नंतर त्याच्या आधी आपण संधी वगैरे सुद्धा बघितलं होतं. ते सर्व आता रिकॉल तुम्हाला थोडं थोडं झालं असेल तर एकदा तुम्ही एकदा ते नोट्स वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व बॅकअपमध्ये सर्व तुम्हाला लिंक लागून जाते, ठीक आहे. आता आपण नेक्स्ट टॉपिक बघणार आहोत, बहुव्रीही समास. बहुव्रीही समास याच्या समासामध्ये अव्ययीभाव समास आणि तत्पुरुष समास हे जास्त इम्पॉर्टंट येतं, ठीक आहे. तिच्यावर जास्त क्वेश्चन विचारतात, त्याच्या ते इम्पॉर्टंट पण येतं, थोडेसे महत्त्वाचे येतं. आणि बाकी बहुव्रीही आणि द्वंद्वावर पण विचारतात, पण त्याची संख्या कमी राहते आणि ते समजायला कम्पॅरेटिव्हली इझी येतं, ठीक आहे. नंतर येते बहुव्रीही समास. ज्या समास प्रकारात समासिक शब्दांच्या व्यतिरिक्त इतर पदास प्राधान्य असते त्याला बहुव्रीही समास म्हणतात. अव्ययीभाव समासामध्ये काय राहते? पूर्वपद प्रधान राहते. नंतर तत्पुरुष समासमध्ये काय राहते? उत्तरपद प्रधान राहते. याच्यामध्ये काय राहते? दोन्ही पदार्थ सोडून, दोन्ही पदं सोडून अन्य अन्य पद अन्य पद पा प्राधान्य राहते, म्हणजे ते प्रधान राहते. तर त्याला काय म्हणतात? बहुव्रीही समास. ज्यात आपल्याला दोन सूत्र बघायचे, अनेक मान्य पदार्थ आणि निष्ठा सूत्र बघायचं, ठीक आहे. तर अनेक मान्य पदार्थ काय येते हे फक्त समजून घ्यायचं. या समासात त्यातील पदांना महत्त्व असते. काय असते या समासात नाही का, त्यात पदांना महत्त्व नसते, त्या म्हणजे जे उत पूर्वपद आणि उत्तरपद त्याला महत्त्व नसते. अर्थ प्रकट करणारा अन्य शब्द असतो. या समासात अन्य पदार्थाला शब्दाला विशेष महत्त्व असते. एकाच विभक्तीत असलेल्या सुबंताचा एकाच विभक्तीत असलेल्या सुबंताचा एकाच सामासिक शब्दात समास होतो. अन्य पद प्रथमा विभक्तीत असते. जे अन्य पद येते कशात राहते? प्रथमा विभक्तीत राहते. आता हे काय? प्राप्तो उदकम, प्राप् प्राप्तोदकम, प्राप्त उदकम, हे ते प्राप्तम उदकम, प्राप्तम उदकम हे काय याचा लौकिक विग्रह. नंतर आता आपण अलौकिक विग्रहामध्ये काय लावत असतो आपण? सुधा सुप्रत्यय लावत असतो. सुप्रत्यय लावलं आणि इथं हा हे सूत्र लिहून टाकायचं, ठीक आहे. आपण अव्ययीभाव समासामध्ये इथं काय लिहायचो? अव्यय उप विभक्ती अव्यय आणि मग नंतर वचनेषु आपण लिहायचो, ते सूत्र लिहायचो. इथं काय लिहायचं? अनेक मान्य पदार्थे. नंतर आपण सुपधातू प्रतिपदक या या सूत्रांक करायचो, सुपधातूचा लोप करायचो. नंतर आपण नंतर इथं आता इथं काय झालं? इथं आता ग संधी झाली. इथं प्राप्त उदकम, अ पुढं अ पुढं उ आला म्हणून ओ झाला, प्राप्त उदक झालं. हेच काय झालं? फक्त संधी, इथं संधी झाली. संधी कोणती झाली? गुणसंधी झाली, गुणसंधी झाली, ठीक आहे. तर गुणसंधी झाली. अ पुढं अ पुढं उ अ पुढं जर का कोणता तरी स्वर आला, स्वर आला तर त्याचं काय होते? गुणसंधी होते, ठीक आहे. गुणसंधीमध्ये कशाचा आदेश होतो? अ, ए आणि ओचा आदेश होतो, ठीक आहे. ए ओ आणि ओचा आदेश होतो, ठीक आहे. तर आदगुण सूत्राने काय झालं इथं? हे झाली, संधी झाली. नंतर इथे नंतर आपण स्वसमूह सूत्रानं फक्त एक हे एक एक्स्ट्रा आलं, ठीक आहे. नंतर स्वसमूह सूत्रानं आपण काय केलं? स्वसमूह सूत्रानं आपण काय केलं? सुप्रदेशात सुप्रत्याचा वापस हे केला, आदेश केला. नंतर काय होते? नंतर अमीपूर्व, अम म्हणजे अमीपूर्व आणि इतिसिद्धम, अपिपूर्व अमीपूर्व आणि इतिसिद्धम, ठीक आहे. तर अमीपूर्व काय आलं? अमीपूर्व काय आलं? प्राप्त उदकम, प्राप्त उदकम, अम आदेश केला आपण, नंतर काय झालं? प्राप्त उदकम, हे ठीक आहे. तर याचे तुम्हाला मी एक्झाम्पल प्रॅक्टिस करून घेईल, पण याच्यावरून तुम्हाला समजून जाते, कारण की मी अव्ययीभाव समासामध्ये जे पॅटर्न आहे तेच पॅटर्न इथं आहे. फक्त आपल्याला लौकिक विग्रह आणि अलौकिक विग्रह याचा याचा अभ्यास करायचा. आपल्याला जे सुप धातू आहे तो तो पाठांतर असला तर तुम्ही इथं हे करू शकता. ठीक आहे, हे हे इम्पॉर्टंट येतं. लौकिक विग्रह आपल्याला याच्यावरून आपल्याला इथं जाता आलं पाहिजे, याच्यावरून याच्यावर जाता आलं पाहिजे. ठीक आहे, आणि नंतर याच्यासाठी आणि इथून इथं यायसाठी आपल्याला सुप धातूचा सुप धातूची मदत लागते. ठीक आहे, बाकी हे तर बाकी हे तर कॉमन आहे, बाकी हे तर कॉमन आहे. हे तर आता तुम्ही हे तर आता तुम्हाला थोडी लिंक लागली असेल की कसं चालते. ठीक आहे, नंतर येते निष्ठासूत्र. निष्ठासूत्र काय म्हणते? निष्ठा ही एक पारिभाषिक संज्ञा आहे. निष्ठा काय? परिभाषा देणारी संज्ञा आहे. त तवत हे शब्द ज्याच्या शेवटी असतात, कोणते? त आणि तवत शब्द ज्याच्या शेवटी असतात त्यांना काय म्हणतात? त्यांना निष्ठांत संज्ञा प्राप्त होते आणि निष्ठा या सूत्रानुसार निष्ठांत शब्द पूर्वपद हे करायचे. जसं आपण याच्यात हे बघितलं होतं उपसर्जनम पूर्वम, उपसर्जनम पूर्वम आपण सूत्र बघितलं होतं कशात? अव्ययीभाव समासामध्ये. आपण तिथं काय बघितलं होतं? उपसर्जनम पूर्व. त्याच्यात म्हणजे काय होतं, जे उप ज्याला उपसर्जन संज्ञा प्राप्त होते त्याला आपण प्रथम त्याला पूर्वपदात घ्यायचो. इथं फक्त इथं तेच आहे. इथं काय, इथं निष्ठा सूत्राने काय होते, पूर्व आपण जे निष्ठांत शब्द येतं म्हणजे ज्याच्या शेवटी त लागलेले आहे, तवत प्रत्यय लागलेले आहेत, तर प्रत्यय आपण प्रत्यय पण टॉपिक एक छोटा टॉपिक आहे प्रत्ययाचा, तो पण आपण घेणार आहोत. तर प्रत्यय तुम्हाला इझिली समजून जातील. ठीक आहे, आपण बाकी अव्यय उपसर्ग बाकी सगळं बघितलेलं आहे, फक्त एक प्रत्यय आला. आता आपले काय बाकी नंतर ते एकदा तुम्हाला घेतलं तर तुम्हाला हे तवत प्रत्यय समजून जातील. ठीक आहे, ते इथं काय आलेलं आहे त, शेवटी काय आलं युक्त, त म्हणजे काय तवत प्रत्यय आलेलं म्हणून काय झालं या, या युक्तला काय झालेले हे झालेली आहे निष्ठा संज्ञा प्राप्त झाली, निष्ठा शब्द प्राप्त झाले आणि निष्ठांत शब्द निष्ठा सूत्राने पूर्वपदात येऊ जायचे. ठीक आहे, हे लौकिक विग्रह अलौकिक विग्रह हे तर तुम्हाला माहीतच आहे. ठीक आहे, इथं काय झालं सुपधातू लागला, नंतर निष्ठा सूत्राने काय केलं हे जे युक्त आहे ते आधी घेतलं आणि नंतर सुपधातू प्रतिपदक या सूत्राने काय झालं हे जे विभक्ती म्हणजे सुप विभक्ती हे जे विभक्ती आहे सुधातू याचा आपण लोप केला. नंतर विभक्ती नंतर आपण काय केलं नंतर स्वसमोटना आपण परत आणला. नंतर इथं काय करायचं, इथं आता तुम्ही म्हणसाल इथं लोप केला आणि इथं परत आणतो आपण, मग मधात काय करतो, मधात जर का आपल्याला काही संधी असेल सम संधी वगैरे काही असेल, काही दुसरं काही करायचं असेल आपल्याला तर ते करू शकतो आपण. ठीक आहे, नंतर येते नंतर येते विभक्ती काय, नंतर येते विभक्ती, वापस विभक्ती लावायची. नंतर काय आता आता सु आला, सु आला तर सुचं काय झाला रू झाला, कोणत्या स सदृश रू जर का शेवटी जर का स स वगैरे आला असेल आणि त्याच्या आधी जर का हे असेल, हे काय हे विसर्ग संधीचा हे विसर्ग संधीचं एक्झाम्पल आहे, सूत्र आहे. ठीक आहे, तर स सदृश रू आपण हे सूत्र बघितलं आहे, तर त्याच्यानुसार काय झालं सूचा रू झालं. ठीक आहे, आणि मग काय झालं रूचा खरं खरं वसायाना वसर्जन या सूत्रानं काय झालं इथं हे झालं यो झालं. ठीक आहे, तर एक तर तुम्ही हे लिहू शकता, हे नाही लिहिलं तुम्ही डायरेक्ट हे स्किप केलं, तुम्ही सहज सूचं डायरेक्ट यो हे केलं आणि इथं तुम्ही डायरेक्ट हे लिहून टाकलं इति शुद्धम लिहून टाकलं तरी कोणी काही म्हणणार नाही, तरी चालते. ठीक आहे, इतका लोड नका घेऊ, आपल्याला फक्त लिहायचं. एल ए क्यूमध्ये जर का तुम्हाला एल ए क्यूमध्ये जर का आला तर दोन मार्कासाठी तुम्हाला हे विभक्ती हे लिहून इथं सूत्र हे लिहिणं अपेक्षित आहेत आपल्याला. ठीक आहे, तर हे सोडायचं, हे हे तुम्हाला नाही जरी जमलं तरी जे जिथं तुम्हाला कन्फ्युजन झालं तिथं जसं जे पॅ पॅटर्न आपण फॉलो करू तसं करून टाका, डोकं लावू नका. मधात हे काय आहे ते कसं येते काय ते तुम्ही डोकं लावत बसला, माहीत असतं तर well and good, no problem, पण नसेल माहीत तर चालून जायचं, समोर चाललं जायचं, डोकं नाही लावायचं. ठीक आहे, डोकं लावसाल तर मग तुम्ही हे क्वेश्चन डायरेक्ट स्किप करून येसाल, स्किप करून येसाल तर दोन मार्क तुमच्या हातातले गमावून जासाल. पण जर का अटेम्प्ट केला तर एक दीड तर तुम्हाला इझिली भेटून जाते. आणि दोन मार्कापैकी एक दीड म्हणजे हे टोटल यायला दहा मार्काचं भेटायचे, तर दहा मार्कापैकी तुम्ही सात ते आठ मार्क इझिली घेऊ शकता. आणि एल ई क्यूमध्ये सात ते आठ मार्क घेणं म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली. ठीक आहे, आणि तुम्ही जर का व्यवस्थित केलं, मी जसं ज्या पद्धतीने सांगतो प्रॅक्टिस केली तुम्ही, तर तुम्ही दहापैकी काय नऊ पण मार्क घेऊ शकता. ठीक आहे, तर व्यवस्थित करा फक्त. आपण एवढे एक्झाम्पल पाठ करू, आपले एव-, एवढे एक्झाम्पल प्रॅक्टिस करू की आपल्याला सगळं समजायला जाते. आपलं कोणतं जरी एक्झाम्पल आलं तर आपल्याला सॉल्व्ह करता येते. ठीक आहे, आता आपण आता हे झालं आपलं बहुव्रीही समास. आता याचे आपण अजून काहीतरी एक्झाम्पल बघू की लौकिक विग्रह कसा करतात. ठीक आहे, ह्याचे काही एक्झाम्पल येतात. जसं समजा जर का आपलं जे याचं हे अन्य पदार्थ प-, हे तर आपण पाहिलेले, याच्यात दोन प्रा-, दोन टाईप प्रकार, प्रा-, व्याधिकरण, समाधिकरण, तत्पुरुष समासारखंच आहे, ते नाही आपलं महत्त्व आहे एक्झाम्पल, आपले एक्झाम्पल महत्त्व आहे. आपल्याला हे कोणी नाही विचारणार, आपल्याला आपल्याला क्वेश्चन सॉल्व करायचे, क्वेश्चन सॉल्व करता आले पाहिजे. पितांबरम, पितांबरम काय, पितम अंबरम यस्य सह, हे, हे लक्षात ठेवायचं, यस्य सह यस्य सह यस्य सह लागत असं ते. ठीक आहे, बाप, प्राप्तो, प्राप्तारोग्यम, प्राप्तम आरोग्यम यस्य सह, कंठे काले, कंठे कालो यस्य सह, चक्रपाणी, चक्रपाणौ यस्य सह, युक्तयोग, युक्तयोग यस्य सह, भालचंद्र, भालेचंद्र यस्य सह, शि विशालक्षिणी यस्य सह. तर आता मी हे काहून सांगते तुम्हाला, याच्यावरून इकडं जाता आलं पाहिजेत आणि याच्यावरून इकडं जाता आलं पाहिजेत. ठीक आहे, तर असे एक्झाम्पल तुम्हाला फक्त हे जेवढे प्रॅक्टिस होते तेवढं असे शब्द पाठ करायचे. या लक्षात ठेवायचं की बा युक्त युक्त काय होते, युक्त योग यस्य स, युक्त योग यस्य स. विशालक्षाचं काय होते, विशालक्षिणी यस्य स. जर का तुम्हाला क्वेश्चनमध्ये जर का पेपरमध्ये जर का विशालक्षिणी यस्य स आलं तर तुम्हाला विशालक्ष लिहिता आलं पाहिजे, हे समजायसाठी. कारण की आपल्याला एस सी क्यूमध्ये असेच प्रश्न विचारतात. आपल्याला नॉर्मली हे माहीत राहते, आपल्याला इथून इकडं जाता येते, आपल्याला उलटं नाही येत आहेत. आपल्याला अभ्यास उलटा करायचा, उलट्याचा पण अभ्यास करायचा, कारण की आपल्याला क्वेश्चन कसे विचारतात, क्वेश्चन विचारले जातात त्या पद्धतीने अभ्यास करायचा, तर आपल्याला रिझल्ट भेटेल. ठीक आहे, तर आता हा बहुव्रीही समास झाला. बहुव्रीही समासचे मी अजून एक्झाम्पल घेईल. आता याच्यासोबतच आपण द्वंद्व समास पण घेऊन टाकू, इझी आहे, जास्त काही अवघड नाही, म्हणजे आपलं एका खट्ट्या आपलं सर्व टॉपिक एंड होऊन जाते. ठीक आहे, तर इथे लास्ट समास येते द्वंद्व समास. द्वंद्व समास, ठीक आहे, द्वंद्व समासमध्ये आपल्याला काय ते चार्थे द्वंद्व, द्वंद्वे घी, अजाद्यदंतम आणि अल्पाछत्रम हे चार सूत्र बघायचे. या चार सूत्राबद्दल आपल्याला माहिती घ्यायची. तर ज्या समास प्रकारात पूर्वपद व उत्तरपद असे दोन्ही प्र प्रधान असतात त्या समासाला काय म्हणतात, द्वंद्व समास म्हणतात. म्हणजे याच्यात काय राहते, अव्ययीभावामध्ये प्रथम पूर्वपद प्रधान, तत्पुरुष समासमध्ये पूर्वपद उत्तरपद प्रधान, नंतर बहुव्रीही समासमध्ये दोन्ही पद नाही तिसरं अन्यपद प्रधान, आणि जे द्वंद्व समास आहे त्यात पूर्वपद आणि उत्तरपद दोन्ही, द्वंद्व म्हणजे काय भांडण, दोन्ही काय राहतात, दोन्ही हे राहतात, प्रधान राहतात. ठीक आहे, त्या समास प्रकारास काय म्हणतात? द्वंद्व समास म्हणतात. तर याचं सूत्र काय? चार ते द्वंद्व. च आणि आशा या अर्थाच्या सुबंधाशी होणारा समास म्हणजे काय? द्वंद्व समास. च याचे चार अर्थ सांगितले जातात. च याचे किती अर्थ सांगितले? चार. समुच्चय, अन्वाचय, समाहार आणि इतरेतर. ठीक आहे, तर च चे किती सांगितलेले? चा चारचे अर्थ, च चे अर्थ म्हणून काय? चार्थे, चा अर्थे, च अर्थे, च अर्थे, चार्थे. तर चार्थे द्वंद्व म्हणजे च च अर्थाचे चार प्रकार सांगितले जातात. कोणते? तर समुच्चय, समुच्चय, अन्वाचय, समाहार आणि इतरेतर. समुच्चय म्हणजे काय? दोन किंवा अधिक गोष्टीचा समुदाय एकमेकांशी असे संबंध असेल असेलच असे नाही. ठीक आहे, देवाची आणि गुरुची सेवा करणे, देव आणि गुरु यांचा तसा काही संबंध नाही. नंतर येते अन्वाचय, दोन क्रिया करणे यांचा एकमेकांशी संबंध असेलच असे नाही, एक महत्त्वाचे आणि दुसरे दुय्यम कार्य असते. म्हणजे आपण द्वंद्व समासामध्ये च चे चार अर्थ येतात. आपल्याला काय सांगितलेलं आहे? च अशा शब्दांचा होणारा समास द्वंद्व मानावा, च होणारा संबंध. पण च चे चार अर्थ येतात, च चे चार अर्थ येतात. तर आपल्या नेमकं द्वंद्व समासमध्ये आपल्याला कोणता अर्थ घ्यायचा? तर जेव्हा दोन किंवा अधिक गोष्टींचा संबंध असतो आणि त्या समा त्या समासाला काय म्हणतात? समाहार समास म्हणतात. तर जसं की संज्ञाच परिभाषाच, संज्ञा आणि व्याख्या या दोघांचा संबंध आहे. म्हणजे च शब्द कशासाठी चार प्र चार प्रकार चार टाईपमध्ये वापरला जातो च शब्द. ठीक आहे, देवाची आणि गुरुची सेवा करणे, या देव आणि गुरुचा काही संबंध आहे का? तसा काही संबंध नाही. डायरेक्ट काही संबंध आहे का? नाही. नंतर भिक्षेकरिता, भिक्षेकरिता जा आणि येताना गाय आण, हे दोन काय दोन वाक्यात जोडणारा शब्द आहे. हे काय दोन क्रियाला जोडणारा, जोडण्यासाठी आपण आणीचा शब्द चचा वापर केला. ठीक आहे, तर तिथं तिथं द्वंद्व समास झाला का? नाही. इथं पूर्वपद उत्तरपद असं काही तुम्हाला भा जाणवते का? नाही. जेव्हा दोन किंवा अधिक गोष्टीचा संबंध असतो, संबंध असतो, काही काय आपल्याला पाहिजे? संबंध पाहिजेत, संबंध असतो आणि त्याच्यात दोन्ही पद समान राहतात. जसं की संज्ञाच्या परिभाषाच्या या संख्या आणि व्याख्या या दोघांचा संबंध आहे. नंतर इतर इतर काय, जेव्हा दोन किंवा अधिक पदांचा एकमेकांशी सापेक्ष संबंध ठेवून असतात, म्हणजे सापेक्ष म्हणजे तिथं काय होतं इतर इतर संबंध, म्हणजे आपल्या समासमध्ये कोणते समाहार आणि इतर इतर द्वंद्व हे इम्पॉर्टंट आहे. आपल्याला जे समुच्चय आणि अन्वाचय हे आपल्याला कामीचे नाहीत, चचे जे अर्थ आहेत हे आपल्याला कामीचे नाहीत. जसं की खव धव खदिरादौ, धवम च खदिरम च ख खव खदिरादौ, तर हे सु हे आपल्याला असे एक्झाम्पल खूप सारे बघायचे, तर हेच आपल्याला पेपरमध्ये आलं पाहिजे. ठीक आहे, द्रव धव आणि खदीर म्हणजे द्रव्य तर तोड म्हणजे याचा काय सापेक्ष संबंध आहे, म्हणून काय इतर इतर द्वंद्व समास आहे. हे काय इतर इतर द्वंद्व समास. यापैकी समाहार आणि इतर इतर या प्रकारात द्वंद्व होतो, परंतु समुच्चय व अन्वय या प्रकारात द्वंद्व होत नाही, हे आपण आपण बघितलं. ठीक आहे, नंतर आता आपण नेक्स्ट नेक्स्ट सूत्र बघणार आहोत, द्वंद्वे घी. सो द्वंद्वे घी, द्वंद्वे घीचं काय म्हणजे घी म्हणजे काय, घी म्हणजे नदी असलेला इकारांत किंवा उकारांत शब्द असा पूर्वपदी योजावा. तर द्वंद्वे घी काय, तेच आपलं जसं आपण तिथं उपसर्जनम पूर्व पाहिलं होतं, नंतर आपण निष्ठा पाहिलं होतं आपण बहुव्रीही समासमध्ये. आता इथं काय द्वंद्वे घी, द्वंद्वे घी म्हणजे काय, घी म्हणजे काय नदी संज्ञा नसलेला, नदी संज्ञा नसलेला इकारांत उकारांत शब्द, जो नदी नस नदी संज्ञा नसलेला, कारण की नदी जर का असली तर तिथं कोणतं होईल, तर तिथं आपल्याला हे होईल, काय म्हणतात पूर्व सॉरी अव्ययीभाव समास होईल तर नदीबीजच्या सूत्रानं. तर तिथं नाही, इथं काय द्वंद्वगी संज्ञा नसलेला आणि इकारांत आणि उकारांत शब्द असेल तर ते पूर्वपदी येऊ जातात. जसं हरी, हरी हे इकारांत आहे, इकारांत आहे, इकारांत आहे, आलं इकारांत आहे, हे हे एका काय म्हणतात त्याला हे नदी नदी संज्ञक आहे का, नदी आहे काय नाही, आणि इकारांत आहे ना, म्हणून हरी काय येते, हरी आपल्या पूर्वपदाला येते, हरी काय येते पूर्वपदाला येते. ठीक आहे, द्वंद्वगी सूत्राने. ठीक आहे, द्वंद्वगी सूत्राने. ठीक आहे, तुम्ही तुम्ही हे हे स्किप करू, हे आता इथं नाही का, इथं काय झालेलं आहे, इथं आपण उलटं केलं, पण म्हणजे आधी आपण लोप के लोप केला मग द्वंद्वगी केलं, पण आपण आपण नॉर्मली कसं लक्षात ठेवलेलं आहे, नॉर्मली कसं लक्षात ठेवलेलं आहे तसंच लक्षात ठेवायचं. लौकिक विग्रह आता सांगतो. आता तुम्ही आता जर का तुम्ही जर का पॅटर्न लक्षात ठेवला असेल आणि तुम्ही जर का रिअली स्टडी केला असेल रिअली स्टडी केला असेल तर तुम्हाला आत्तापर्यंत तुम्हाला एक पॅटर्न लक्षात आला असेल. असं होऊ शकत नाही की बा एवढं एवढं एक्झाम्पल प्रॅक्टिस केले, कारण की आपण नाही नाही म्हणता म्हणता तरी भरपूर एक्झाम्पल मी प्रॅक्टिस करून घेतले तुमचे. आता जसं हरह च हरी च, आता हे हे काय याच्याहून याच्यावर कसं जायचं हे आपण पाठ करणार. हे हे कसं लक्षात येईल तुमच्या की बा हरी हरवतं हे कसं केलं, तर हे केव्हा येईल तुम्ही जेव्हा नंबर ऑफ एक्झाम्पल बघसाल तेव्हा तुम्हाला ऑटोमॅटिक लिंक लागणं चालू होईल, लिंक लागणं चालू होईल. ठीक आहे, बाकी याचे मी तुम्हाला एक्झाम्पल अव्ययीभाव समासामध्ये खूप सांगितले. तर इथून लौकिक विग्रह आपल्याला करता आला पाहिजे, लौकिक विग्रह आपल्याला करता आला पाहिजे. जसं मी तुम्हाला पितांबरम ते लास्ट बहुव्रीही समासामध्ये सांगितलं तसं हा लौकिक विग्रह. नंतर आपल्याला इथं लावावं लागते सूप धातू, सूप धातू, सूप धातू लागल कसा, सूप धातू लागल याच्यानुसार विभक्तीनुसार. तर इथं काय, इथं प्रथम आहे, तर हरिसू हरसू हरिसू. ठीक आहे, हा काय झाला, हा झाला अलौकिक विग्रह, हा काय झाला अलौकिक विग्रह. ठीक आहे, अलौकिक विग्रहामध्ये इथं काय येईल, इथं येईल चार्थे द्वंद्व, चार्थे द्वंद्व सूत्र येईल. इथं काय चार्थे द्वंद्व, तिथं प्रत्येक याच्यात आपण काही ना काही बघितलेलं आहे. त्यात आपण अव्ययीभाव समासमध्ये अव्यय अव्ययम आणि शेवटी अव्ययम वचनेषु असं सूत्र बघितलं होतं. तसं इथं आता चार्थे द्वंद्व बघितलं, बहुव्रीही समासामध्ये पण आपण बघितलेलं सूत्र. ठीक आहे, नंतर येते नंतर तिथं आपण काय बघितलं होतं, तिथं आपण बघितलं होतं निष्ठासूत्र. कशात, याच्यात इथं तिथं आपण काय बघितलं होतं बहुव्रीही समासमध्ये अनेक मन्य पदार्थ, अनेक मन्य पदार्थ. इथं काय नंतर नंतर जे निष्ठासूत्र होतं अव्ययीभाव समासमध्ये उपसर्जनम पूर्व होतं, इथं निष्ठा आहे. आता इथं काय, इथं काय, इथं आहे द्वंद्वेगी, इथं काय द्वंद्वेगी. या सूत्रानं काय होते, जे हरी आहे, हरी आहे म्हणजे जे इकारांत नदी संज्ञा नसलेला इकारांत आणि उकारांत शब्द काय करायचा आपल्याला पूर्वपदाला न्यायचा. तर इथं काय आलं, हरी सु हर सु, हरिसु हरसु. ठीक आहे, नंतर हे झालं, हे झालं द्वंद्वेगी सूत्रानं. नंतर आपल्याला सूप धातू, सूप धातू प्रतिपादकयो, प्रतिपादकयो, सूप धातू प्रतिपादकयो या सूत्रानं काय होते आपल्याला सूप धातूचा लोप करायचा. मग सूप धातूचा लोप झाला तर म्हणल्यावर इथं काय येईल, फक्त हरी हर येईल सूप धातू प्रतिपादकयो. नंतर आपण लावतो स्वसमोट, नंतर आपण काय लावतो स्वसमोट.
स्वच समोर लावतो आणि वापस आपण वापस हे आणतो, काय म्हणतो, सूप धातू वापस आणतो. तर इथं इथं जास्त करून तुम्ही बघितलं असेल इथं सूच येते. ठीक आहे, तर स्वच समोर इथं सू लावून टाकायचा, स्वच समोर सू लावून टाकायचा, सरळ सरळ डोकं नाही लावायचं जास्त. ठीक आहे, नंतर येते नंतर इथं तुम्हाला कुठं अम वगैरे दिसते का, अम वगैरे दिसल्यानंतर अमीपूर्व सूत्र लावायचं. जर नसल लावलं, नसल लावायचं, नसल तर मग काय यायचं, हरी हरऊ, हरी हरऊ, हरी हरऊ, हरी काय, हरी हरऊ, हरी हरऊ. आता इथं आता इथं इथं आता ऐका, इथं आपल्याला काय झालेलं आहे, इथं लक्षात घ्या. आता इथं आपला चेंज झालेला आहे. आधी आपण सोर्स समोरमध्ये इथं सू लावायचो, इथं सू लावायचो. आता जर का तुम्ही बघितलं तर इथं सोर्स समोरमध्ये आपण काय लावलं, सु औ, सु औ. आता औ काऊन लावलं, कारण की आता औ आपण काऊन लावलं, हे बघा जे सु आहे तो काय सूप धातू जर का तुम्ही बघितला ते प्रथमाचं एक वचन आहे, प्रथमाचं एक वचन आहे. पण आता आपण काय बघत आहोत, आपण द्वंद्व समासमध्ये, द्वंद्व समासमध्ये काय लागेल, सर्व दोन शब्द राहतील ना, दोन किंवा दोन किंवा दोनपेक्षा अधिक शब्द राहतील ना, दोन किंवा दोनपेक्षा अधिक शब्द राहतील तर आपण कोणता वचन लावावं लागेल आपल्याला, द्विवचन लावावं लागेल. तर आपल्याला द्विवचनमध्ये कोणता आहे, सु औ, सु औ जस, सु औ जस, सु औ जस. ठीक आहे, आणि बहुवचन असलं असतं तर जस लावला असता. तर आपल्याला इथं काय लावायचं, इथं लावायचं आपल्याला सु न लावता आपल्याला इथं लावायचा औ, फक्त एवढा फरक आहे. ठीक आहे, लावत आपण सुप्रत्यय होतो, सुप्रत्ययच लावतो, प्रथमाच प्रथमा विभक्तीत लावतो, फक्त इथं आपण काय लावतो, औ लावतो. काहून, कारण की इथं दोन दोन वचन आहे ना, दोन्ही पद दोन्ही पद इम्पॉर्टंट आहेत ना, तर तुम्हाला दो पद लावावं लागेल, म्हणून इथं काय आलं, औ आलं. ठीक आहे, म्हणून काय झालं नंतर इथं इति सिद्धम, इति सिद्धम, किंवा इथं तुम्ही काय लिहू शकता, ते इति सिद्धम असल्या, इति सिद्धम असल्या, इति सिद्धम सोपं आहे, कशाला सूत्र एक्स्ट्रा सूत्र पाठ करून कशाला डोकं खराब करता, इति सिद्धमच लिहून टाकायचं, काहीच होत नाही, कोणीच काही म्हणत नाही. हरी हरव इझी आहे. तर तर याच्यावरून तुम्हाला समजलं, याच्यावरून तुम्हाला तर सर्व सर्व तुम्हाला कोणत्या पण याचं एक्झाम्पल आहे, फक्त तुम्हाला प्रॅक्टिस काय करायची की बा तुम्हाला हरी हरव पासून एवढं तर लिहिता आलं पाहिजेत की हरिही च, सॉरी हरह च, हरह च आणि हरी च, हरी च एवढं तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. एवढं तुम्हाला एवढं तुम्हाला आलं की बाकीचं तर बाकीचं तर बाकीचं तर पॅटर्न सेट आहे, बाकीचा पॅटर्न सेट आहे, आणि ते आपण प्रॅक्टिस करू करू दिमागात बसून जाईल, तुमच्या तुमच्या अशा दिमागात बसून जाईल की तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि समासाचे पंधरा मार्क खूप इम्पॉर्टंट, समासाचे पंधरा मार्क आणि संधीचे पंधरा मार्क. मी तुमचं एवढी प्रॅक्टिस करून टाकेल की तुम्हाला संधी समासमध्ये तीस मार्क भेटले, नंतर तुमचे जे संस्कृत वर्णनाम परिचय त्याच्यात वीस मार्क भेटतात, त्यात वीस मार्क वीस मार्कापैकी तुम्हाला त्यात एम सी क्यूमध्ये दहा मार्क इझिली भेटून जातात. नंतर राहिले याच्यातून याच्यातून तीसपैकी मी तुम्हाला, तुम्ही जर का मी सांगतो तसं केलं तर तुम्हाला वीस मार्क तर तुमचे मिनिमम मी गॅरंटी देतो की तुमचे वीस मार्क कुठेच गेले नाही, वीस मार्क तर भेटतात. हे मी कट ऑफ करून झालं ते. बाकी जर का तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस केली तर तुम्ही तीसपैकी तुम्ही तीस घेऊ शकता, पंचवीस तुम्ही इझिली घेऊ शकता, कारण की त्यात काही हे नाही ना, संधी आहे समास आहे, इझिली स्कोरिंग टॉपिक आहे संधी समास. डोकं लावलं तुम्ही मेहनत केली, बाकीच्या अवांतर मेहनत केल्यापेक्षा जी गोष्ट इम्पॉर्टंट आहे तिच्यावर मेहनत करा ना, आणि जी अंडरस्टँडेबल आहे, जी आपण समजू शकतो, असं नाही की ज जगाबाहेरचं काही गोष्टी होत येतात. ठीक आहे, जर का मी समजू शकत आहे तर तुम्ही काऊन नाही समजू शकत? तर ट्राय करायचं ना. मी सा मी मी पण आता मी पण तुमच्यासोबत सोबतच समजून सांगत आहे ना तुम्हाला, तर मला पण समजते, तुम्हाला पण समजते. ठीक आहे, तर असं लक्षात घ्यायचं. आता तीसपैकी तुम्ही वीस मार्क इझिली घेऊ शकता. इथं दहा मार्क झाले. नंतर आता तुम्हाला मी उपसर्ग सांगितलेले तर प्रत्यय सांगितलेले तर नंतर अजून कारक सांगितलेलं आहे, अव्यय आपले हे झाले तर आपले आपण अव्यय बघितलेले तर अव्यय बघितलेले तर तर अव्ययचे पाच मार्क येतं. नंतर हे सर्व गोष्टी येतात. तर असे वरून वीस मार्क, वरून दहा पंधरा, आता फिक्स मार्क ते पाच तर अव्ययचे फिक्स मार्क येतं, उपसर्गाचे पाच मार्क फिक्स येतं, ते दहा झाले. इथून तुमचे मग तुमचे तुम्हाला तुम्हाला इझिली पेपर वनमध्ये सांगू का तुम्हाला तुमचे साठ ते पासष्ट मार्क तुम्ही जर का फक्त जसं सांगितलं त्या पद्धतीने अभ्यास केला म्हणजे पासष्ट ते साठ मार्क मिनिमम मिनिमम पाच साठ ते पासष्ट मार्क कुठंच नाही गेले. आणि तुम्हाला सांगू का, आता वीसपैकी मी इथं जे दहा लिहिलं ना, तर संस्कृतमधले जे एम सी क्यू येतं, संस्कृतमधले जे एम सी क्यू येतं ते एवढे इझी येतात. आणि आपण याच्यासाठी काय करायचं, याच्यासाठी आपण जे स्टार्टिंगचे टॉपिक बघितले ना, संज्ञा प्रकरण वगैरे, संज्ञा प्रकरण, ते जे स्टार्टिंगचं जे नोट्समध्ये मी स्टार्टिंगचं टॉपिक आहेत ना, ते तुम्ही इतके परफेक्ट करा. तुम्ही डायरेक्ट लिहाय लिहिणं चालू करा, लिहू लिहू प्रॅक्टिस करा त्याची, लिहू लिहू प्रॅक्टिस करा. एक्झाम्पल बघा, नोट्स बघा, ते वीस मार्क हातातले वीस मार्क येतं, त्या हातापैकी तुम्ही या याच्यात नाही का तुम्ही अजून पंधरा, याच्यात अजून तुम्ही दहा मार्क घेऊ शकता, सोळा सतरापर्यंत पडलेले तर लेकरांना. ठीक आहे, थोडंसं ते पण क्वेश्चन सर्व येतात, फक्त काही ना काही मिस्टेक होतेच, आपल्याला टाईम भेटत नाही अर्धा घंटा. तर तुम्ही इतका स्कोरिंग सब्जेक्ट आहे पेपर वन आणि पेपर टू म मग जर का तुम्ही पेपर वनमध्ये स्कोअर केला तर पेपर टूमध्ये लागतेच की तुम्हाला वीस ते पंचवीस ते तीस मार्क लागतात, पंचवीस ते तीस मार्क लागतात. कारण की तुम्ही याच्यात लोड कमी करून टाकला ना, तुमचा पेपर वनमध्ये पेपर वन स्कोरिंग आहे, पेपर टूमध्ये पंचवीस ते तीस मार्क लागतात. आता तुम्हाला फक्त तुम्ही दोन तीन टॉपिक जरी केले, तुम्ही जर का परिभाषा आणि निरुक्ती जरी करून गेले तरी तुम्हाला त्याला पंधरा ते वीस मार्काचा, वीस ते वीस काय पंचवीस मार्काचं वेटेज आहे, निरुक्ती आणि परिभाषाला पंचवीस मार्काचं वेटेज आहे. त्या पंचवीसपैकी तुम्ही वीस नाही का लिहू शकत, वीस नाही का पडू शकत, सोळा वीस सोळा पंधरा पडू शकतात त्याच्यातून, पंधरा तिकडून झाले. आणि जे आयुर्वेद इतिहास आहे त्याच्यातून दहा नाही का घेऊ शकत तुम्ही. आयुर्वेद इतिहासमध्ये बघा, चला आयुर्वेद इतिहास खूप सरळ गोष्टी येतात, लक्षात नाही राहत, तर वीसपैकी दहा तर कमीत कमी पडू शकतात. तेवढे तेवढे पाच पेज मी दिलेले तर आयुर्वेद इतिहासाचे तेवढे वाचून तुम्हाला हे तर पडू शकता. तुम्ही पहिली गोष्ट संस्कृतमध्ये मार्क पडत नाही, संस्कृतमध्ये फेल होते, संस्कृत अवघड सब्जेक्ट आहे, ही भीती आता माझ्यासोबत तरी काढून टाका. मी तुमच्यावर एवढी मेहनत घेत आहे तर तुम्ही भीती काढून टाका की बा आपल्या संस्कृत अवघड येते. फक्त फक्त जेव्हा माइंडमध्ये बसताना तुम्ही की बा आज काहीतरी नवीन शिकणारो नवीन शिकणारो इझी आहे इझी आहे इझी आहे हे माइंडमध्ये सांगत राहायचं की इझी आहे हार्ड नाही, इझी आहे हार्ड नाही, सोपं होईल, आपण आरामात संस्कृत पास होईल. तर तुम्हाला संस्कृतची भीती काढून टाका, नुसतं ही फालतू भीती आहे, संस्कृतची भीती काढून टाका, तुम्हाला व्यवस्थित स्कोअर भेटेल. ठीक आहे, बाकी मी प्रॅक्टिस तुमची घेतोच, फक्त वारंवार तुमचे याला रिव्हिजनची गरज आहे. हे कसं आहे, हे केमिस्ट्रीसारखं काम आहे. आपण जसं नीटमध्ये परी केमिस्ट्रीचं कसं आहे, किती वाचा वेळेवर गायब होते, तसंच बायो पण बायोचं पण तसंच काम आहे, किती वाचा वेळेवर काम वेळेवर काम गणते. ठीक आहे, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री आपल्याला माहिती आहे, किती वाचा वेळेवर काम गणते. तसंच हे वाचलं व्यवस्थित, पण व्यवस्थित रीड केलं हे केलं तर ते इनऑर्गॅनिक केमिस्ट्री किती स्टो स्कोरिंग आहे, व्यवस्थित रिवाईज केलं तर. तसंच संस्कृत स्कोरिंग आहे, व्यवस्थित रिवाईज केलं तर. ठीक आहे. तर आता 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 आपल्याला इथं आपण हे संपू. इथं आपला समास एंड झाला, समास टॉपिक आपला एंड झाला. आता आतापर्यंत आपण पेपर वनमध्ये काय काय बघितलं, तर पेपर वनमध्ये पूर्ण मी तुमचा रिवाईज करतो की काय काय बघितलं आपण. संस्कृत वर्णानाम परिचयमध्ये संस्कृत वर्णानाम परिचय बघितला, त्याच्यामध्ये आपण वर्ण प्रकार बघितले, नंतर आपण माहेश्वरी सूत्र बघितलं, नंतर आपण त्याच्यात प्रयत्न बघितले, उच्चारण स्थान बघितले. ठीक आहे. नंतर आपण आलो संज्ञासूत्र, स-, संज्ञा प्रकरण आलो, आपण संज्ञा वगैरे बघितल्या, नंतर आपण कारक वगैरे बघितलं, कारक वगैरे बघितलं, नंतर आपण उपसर्ग, उपसर्ग आणि अव्यय, उपसर्ग अव्यय बघितला, नंतर आपण संधीवर आलो, नंतर आपण संधीवर आलो, संधीमध्ये आपण तीन संध्या बघितल्या, स्वर, व्यंजन आणि व्यंजन आणि विसर्ग, स्वर, व्यंजन आणि विसर्ग. नंतर आपण समासमध्ये आलो, समासमध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा इंट्रोडक्शन पाहिलं समासचं, नंतर आपण अव्ययीभाव समास घेतला, नंतर आपण अव्ययीभाव समास घेतला. त्याच इंट्रोडक्शनमध्ये मी तुम्हाला सुप धातू वगैरे आणि विग्रह कसा करायचा, लव विग्रह कसा करायचा ते सर्व समजून सांगितलेले, ते लौकिक विग्रह, नेमका सामासिक विग्रह जे टॉपिक सर्वांना अवघड वाटते, सामासिक विग्रह तुम्हाला जर का तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस केली असेल, व्यवस्थित लेक्चर केलं असेल तर तुम्हाला आता नाही का तुम्हाला लिंक लागणं चालू झालं असेल, संस्कृतमध्ये थोडंसं तुम्हाला कॉन्फिडन्स येणं चालू झालं असेल, तेच आपल्याला पाहिजे. ठीक आहे. आणि मी प्रॅक्टिस तुमची खूप घेऊन टाकेल आणि मी तुम्हाला लास्ट इयरचे पी वाय क्यूचे क्वेश्चन सॉल्व करून दाखवेल, तर तुम्हाला पण स्वतः सॉल्व होईल, तुम्हाला असं फील होईल की गड्या यार हे तर आपण पण सॉल्व करू शकतो. आणि प्रिव्हियस इयरचे पेपर सॉल्व करू शकता याचा अर्थ तुम्ही ओरिजिनल पेपर काय याच्या जगा वेगळा येणार का, संस्कृतचा पेपर तसाच पेपर येणार आहे, त्याच फक्त थोडेसे हे बदलणार आहेत, सूत्र तेच आहेत ना. आता आपलं जे स आपण याच्यात पाहतो फिजिक्समध्ये असो किंवा मॅथमध्ये असो, सूत्र लिमिटेड राहतात, पण त्याच्यावर नम न्यूमरिकल्स किती पण करू शकतात ना. त्याच्यात काय राहते फक्त, त्याच्यात फक्त आकडे चेंज केलेले राहतात, व्हॅल्यूज चेंज केले राहतात. तसंच याच्यात फक्त थोडंसं चेंज केलं राहतं, शब्द चेंज केले राहतात, एक्झाम्पल चेंज केले राहतात, बाकी कन्सेप्ट तर तोच आहेत ना. कन्सेप्ट लिमिटेड राहतात, तर कन्सेप्टवर ध्यान द्यायचं. एक्झाम्पलवर एक्झाम्पल कसे होतात, आता जसं आपल्याला फिजिक्सचे आपण त्यांना थिअरी पाहतो, पण त्याची प्रॅक्टिस जेव्हा आपण फिजिक्स स्ट्रॉंग का होते, जेव्हा आपण N number of numerical solve करतो, एकाच एकाच टॉपिकवरचे जेव्हा आपण दहा ते पंधरा, वीस, पंचवीस, साठ, पंचवीस, तीस जेव्हा आपण न्यूमरिकल सॉल्व करतो तेव्हा आपला तो टॉपिक काय होते, परफेक्ट होते, त्याच्यावर आपल्याला कॉन्फिडन्स येते. त्याच टाईपला त्याच टाईपचं आपल्याला इथं ॲप्लिकेशन लावायचं आणि त्याच टाईमला त्याच टाईपला आपल्याला संस्कृतला कव्हर करायचं. ठीक आहे. हे झालं समास बघितलं, अव्ययीभाव समास. नंतर आपण नंतर आपण लास्ट लेक्चरमध्ये आपण तत्पुरुष समास बघितला, नंतर आपण तत्पुरुष समास बघितला. आता आपण बहुव्रीही बहुव्रीही आणि द्वंद्व समास बघितला, द्वंद्व समास बघितला. ठीक आहे. समासाचे पाच प्रकार येतात, पण केवल समास जो येतो तो आपण वापरत नाही, आपल्याला फक्त मेन आपल्याला चारच समास बघावा लागतात, तर चार समास आपण बघितले. ठीक आहे. तर आता तुमचा आपण भरपूर सिलेबस कंप्लीट केला. आता फक्त पेपर वनमध्ये आपलं बाकी काय, पेपर वनमध्ये बाकी आपलं शब्दरूप, आपलं पेपर रूम पेपर वनमध्ये बाकी शब्दरूप, नंतर बाकी धातुरूप, शब्दरूप, धातुरूप, प्रयोग परिवर्तन. प्रयोग परिवर्तन मी तुम्हाला एका खट्ट्या घेईल, कारण की ते नाही का प्रयोग परिवर्तन ते पेपर वन पेपर टू दोन्ही मिळून येते, पेपर टूमध्ये पण येते ते. ठीक आहे. तर प्रयोग परिवर्तन हे पण हातातले मार्क आहे, त्याच्यात दहापैकी तुम्ही पाच घेऊ शकता. हे पण एक छोटा टॉपिक आहे. ठीक आहे. धातू शब्दरूप, धातुरूप, प्रयोग परिवर्तन आणि अजून काय राहिलं आता पेपर वनमध्ये काय बाकी आहे? हां, अजून बाकी प्रत्यय, आपलं प्रत्यय टॉपिक, प्रत्यय टॉपिक बाकी आहे. छोटा टॉपिक आहे, याच्यावर क्वेश्चन येतात, तर प्रत्यय टॉपिक बाकी बस. बाकी आता जवळपास आपला पेपर वन मी तुमचा खतम करून टाकतो. पेपर वन खतम झाला की लगेच आपण पेपर टूमध्ये आयुर्वेद इतिहास, पंचतंत्राच्या का कथा, निरुक्ती, परिभाषा चालू करू आणि नंतर लास्टचा टॉपिक राहील अन्वय. ठीक आहे. तर टेन्शन नका घेऊ, हे दोन तीन दिवसात द तीन चार दिवसात तुमचं पेपर वन निपटून जाईल. ठीक आहे. तर बाकीच्या सब्जेक्टवर पण ध्यान द्या, बाकीचे सब्जेक्ट पण करा, जे जे लेक्चर येते तर त्या त्या पद्धतीने अभ्यास करा, तसं तसं स्टडी करा, थोडंसं टाईमपास कमी करा, थोडंसं स्टडी ओरिएंटेड व्हा. बसणं आता स्टार्टिंग स्टार्टिंगला बसायला थोडं अवघड जाते, पण थोडा पेस बनवा, स्टार्टिंग करा. आता अभ्यासाला डेलीचं काम डेली खतम करा. ठीक आहे. आता बाकी मेहनत नसेल केली, दीड वर्ष जे केलं असेल ते सोडून द्या. आता मागचा विचार करू नका, मागं काय झालं काय नाही झालं. तर आता आता इथून पुढं आता तुम्ही आज जरी स्टडी करायला बसले तरी जे सांगितलं तुम्ही लेक्चर करा, व्यवस्थित अपलोड करा, व्यवस्थित लेक्चर अपलोड येतं. संहिता अध्ययनचं मी सर्व लेक्चर अपलोड केलं तर तर पहिला संहिता अध्ययनचा पेपर येतो, संहिता अध्ययन करून टाका. नंतर जे जे टॉपिक तुम्हाला स्ट्रॉंग वाटतं ते तुम्ही बघा, कंप्लीट करा. ठीक आहे. एक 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 गोष्ट कंप्लीट करा. पदार्थ पेपर वन निपटवेले, इझी इझी सब्जेक्ट आहे, इझी टॉपिक आहे, ते प्रिपेअर करून सोडून द्या ना. अवघड अवघड कशाला जाता तुम्ही, किंवा आपल्याला नाही ॲनाटॉमी अवघड आहे, ॲनाटॉमीचा करायचं, ॲनाटॉमीचं करायचं. अरे पण जे बाबा जे फिक्स मार्क आहे, तर जे सोपे सब्जेक्ट आहे तर ते करून त्याच्यात तर गॅरंटी घेऊन टाक पासिंगची. बाकीचा अवघड सब्जेक्टचं प्रिपरेशन मी करून घेतोच तुमचं, त्यात तर मी सांगतोच तुम्हाला, ते त्याच्यात तर मी कॉन्फिडन्स द्यायलोच ना तुम्हाला, तर ते नका टेन्शन घेऊ. ठीक आहे. तर आता आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू. ठीक आहे. आता हे आज भरपूर गोष्टी सांगितल्या तुम्हाला, ते फक्त लक्ष द्या. ठीक आहे. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू.